आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी षष्ठी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. बापरे, रात्रीच्या अंधारात अचानक इमारत झुकली आणि पिंपरीमध्ये एकच खळबळ. पिंपरी चिंचवडमध्ये बांधकाम चालू असलेली इमारत एका बाजूला अचानकपणे झुकल्याचा प्रकार समोर आला आहे. मंगळवारी रात्री हा सगळा प्रकार घडला. हा सगळा प्रकार समजताच आजूबाजूचे लोक परिसरात जमा झाले होते. इमारत कोसळण्याची शक्यता असल्याने नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. या घटनेची दखल तातडीने घेऊन त्याची माहिती अग्निशमन दल आणि पोलिसांनाही देण्यात आली. त्यानंतर इमारतीला तात्पुरता आधार दिला होता. हे बांधकाम वाय पद्धतीने म्हणजे चार ऐवजी दोन पिलरवर उभारण्यात आल्यानं अशी परिस्थिती उद्भवल्याचे प्रथमदर्शी दिसून आले आहे. तळमजला आणि अधिक तीन मजले या बांधकाम पद्धतीवर उभारणे जीवघेणे ठरणार आहे असा निष्कर्ष रात्री काढण्यात आला. पण तातडीने काहीच निर्णय घेणे शक्य नसल्याने तुर्तास इमारत पोकलेनच्या साहाय्याने सरळ करण्याचे प्रयत्न करण्यात आले होते. शरद पवार गटाकडून निवडणूक आयोगाला तीन चिन्हांचा दिला पर्याय, कोणते आहेत ते? निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर आता शरद पवार गटाने हालचाली सुरू केल्या आहेत. त्यांनी तीन चिन्हांचा प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे पाठवला आहे. त्यामध्ये वडाचं झाड, कपबशी आणि शिट्टी यांचा समावेश आहे. यापैकी एक कुठलंही चिन्ह शरद पवार गटाला मिळू शकतं. याआधी निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या गटाला नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव दिलं आहे. किराणा दुकानदार चिंतेत, पेटीएम क्यू आर कोड चालू राहणार की बंद होणार? कंपनीने दिले स्पष्टीकरण. पेटीएम पेमेंट बँकवर आरबीआयच्या कारवाईनंतर देशभरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. कारण पेटीएमचा क्यू आर कोड सर्व दुकानांमध्ये आहे. पण आरबीआयने अचानक केलेल्या कारवाईनंतर किराणा व्यापारी पेटीएमचा पर्याय शोधू लागले आहेत. बेचाळीस टक्क्यांहून अधिक किराणा स्टोअर्स आधीच भारत पे, फोन पे, गुगल पे आणि मोबिक्विककडे वळले आहेत. अशा परिस्थितीत पेटीएमने सांगितले की घाबरण्याची गरज नाही. पेटीएमचे क्यू आर कोड एकोणतीस फेब्रुवारीनंतरही चालू राहतील. पेटीएम व्यापाऱ्यांना दुसरा कोणताही पर्याय शोधण्याची गरज नाही. कंपनीने सांगितले की पेटीएमच्या क्यू आर व्यतिरिक्त साऊंड बॉक्स आणि कार्ड मशीन देखील कोणत्याही अडचणीशिवाय काम करत राहतील. तीनशे पन्नास सेन्सर, प्रत्येक विटेवर वेगळा नंबर अन बरंच काही. अबुधाबीमधील पहिलं हिंदू मंदिर आहे हायटेक. पंतप्रधान मोदी अबुधाबीतील पहिल्या हिंदू मंदिराचं उद्घाटन करण्यासाठी युएई दौऱ्यावर आहेत. युनायटेड अरब अमिरातीच्या राजधानीमध्ये असणारं हे एकशे आठ फूट उंच मंदिर अगदी खास आहे. एवढ्या उंचीचं असूनही या मंदिराच्या बांधकामामध्ये स्टील किंवा लोखंडाचा वापर झालेला नाही. या मंदिराच्या निर्मितीचा खर्च सुमारे आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आहे. सत्तावीस एकर एवढ्या मोठ्या परिसरात या मंदिराची निर्मिती केली जात आहे. मंदिराची छत, पाया आणि खांबावर सुमारे तीनशे पन्नास सेन्सर बसवण्यात आले आहे.
हे सेन्सर दगडांवरील दबाव, तापमान आणि अगदी अंडरग्राऊंड हालचालींवर देखील लक्ष ठेवतील. भूकंप, वातावरणातील बदल अशा गोष्टींची आगाऊ कल्पना हे सेन्सर देतील. या व्यतिरिक्त मंदिरातील एखादा भाग ठिसूळ होण्याची शक्यता असल्यास याची माहिती देखील हे सेन्सर देतील. एक मालमत्ता सील, तीन नळ बंद, धुळे मनपा पथकाची कारवाई. धुळे महापालिकेच्या सहा पथकांनी काल मंगळवारी सुमारे अठरा लाख मालमत्ता कर व सुमारे दोन लाख पाणीपट्टी असे एकूण वीस लाख रुपये कराची वसुली केली. दरम्यान एका पथकाने थकबाकीदाराची एक मालमत्ताही सील केली, तर एका पथकाने तीन नळ कनेक्शन बंद केले. मार्च दोन हजार चोवीस अखेर जास्तीत जास्त करवसुलीसाठी महापालिकेचा प्रयत्न आहे. थकबाकीदारांना दिलासा मिळावा यासाठी मालमत्ता करावरील दंड शंभर टक्के माफ करण्यात आला आहे. या योजनेचा थकबाकीदारांनी लाभ घ्यावा व पुढील कारवाई टाळावी असे आवाहन महापालिकेतर्फे वारंवार करण्यात येत आहे. घर पाणीपट्टी करवाढीतून नाशिककरांची सुटका, निवडणूक वर्षात मिळाला दिलासा. घर व पाणीपट्टीच्या थकबाकीचा डोंगर वाढत असताना प्रशासनाने उत्पन्नात वाढ करण्याच्या अनुषंगाने घर व पाणीपट्टीत छुपी दरवाढ करण्याचा निर्णय घेतला होता. दुसरीकडे नगर रचना विभागाकडून प्राप्त होणाऱ्या विकास शुल्कात यावर्षी मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळे उत्पन्नाचा आकडा घटल्याने करवाढ करण्याचे प्रयत्न होते. मात्र लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींचा दबाव आल्यानंतर व घर पाणीपट्टी विभागाने दरवाढीचा कुठलाच प्रस्ताव सादर केलेला नाही. रामलला दर्शनासाठी जळगाव अयोध्या बस सेवा. अयोध्येतील राम मंदिरात बावीस जानेवारीला रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. यानंतर आता अयोध्येतील रामाचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक अयोध्येत जात आहेत. त्यामुळे आता राज्य परिवहन महामंडळाकडून अयोध्येसाठी विशेष बस सेवा सुरू करण्यात येत आहे. दहा फेब्रुवारीपासून धुळे आगारातून अयोध्येसाठी पहिली लालपरी धावली. यानंतर जळगाव विभागाचीही विशेष बस सेवा सुरू होत आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या जळगाव विभागातील जळगाव, जामनेर, चाळीसगाव, चोपडा व मुक्ताईनगर या आगारातून अयोध्या, प्रयागराज, वाराणसी इथे बेचाळीस प्रवासी थेट जाण्यासाठी उपलब्ध झाल्यास त्यांना ॲडव्हान्स बुकिंगनुसार बस पुरवणार आहे. झेडपीच्या चौदा शाळेचे बनावट शिक्के वापरून जातीचे काढले दाखले, तहसीलदारांच्या पडताळणीतून धक्कादायक बाब उघड. जिल्हा परिषद शाळांच्या बनावट दाखल्यांद्वारे जातीचे दाखले मिळवून देणाऱ्या दोघांना मिरज पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यानुसार जिल्हा परिषदेच्या चौदा शाळांचे बनावट शिक्के आणि दाखले जप्त करण्यात आले आहे. जातीचा दाखला ऑनलाईन अपलोड झाल्यानंतर तहसीलदारांनी केलेल्या पडताळणीतून ही बाब उघडकीस आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात संशयित राजाराम गजगे आणि दिनेश खांडेकर या अशा दोघांना अटक केली आहे.
ठाण्याच्या पेट क्लिनिकमध्ये श्वानाला बेदम मारहाण, पोलिसांकडून दोघांना अटक. ठाण्यामध्ये एका पाळीव श्वानाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. मुख्य म्हणजे याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. श्वानाच्या एका क्लिनिकमध्ये कुत्र्यालाही मारहाण केली गेली. वेटिक पेट क्लिनिक असं या प्राण्यांच्या क्लिनिकचं नाव आहे. पोलिसांनी या संदर्भात ॲक्शन घेतली असून दोन लोकांना अटक करण्यात आली आहे. हे दोघेही क्लिनिकमध्ये काम करत होते. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक देखील संतापली आहेत. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी या श्वानाला मारहाण केल्याचं दिसतंय. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये नोकरीची संधी. New India Insurance Company Limited Mumbai तीनशे असिस्टंट क्लास तीन कॅडर पदाची भरती आहे. पदाचे नाव असिस्टंट क्लास थ्री कॅडर. एकूण रिक्त पदे तीनशे. कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण. उमेदवार दहावी किंवा बारावी पदवीस्तर इंग्रजी विषयात उत्तीर्ण असावा, तसेच स्थानीय भाषा अवगत असावी. इंग्रजी लिहिता वाचता बोलणे आवश्यक आहे. Online application registration new India dot co dot I O या संकेतस्थळावर आज म्हणजे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत करावे. टियर वन परीक्षा दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतली जाईल. Micro small and medium enterprises M one एक्सचेंजशी राज्य सरकारचा करार. सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगाच्या एम एस एम ई आर्थिक सक्षमीकरणासाठी राज्य सरकार विविध उपक्रम राबवत आहे. याचाच एक भाग म्हणून सरकारने एम वन एक्सचेंज या इन्व्हॉइस डिस्काउंटची सुविधा देणाऱ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मशी एक सामंजस्य करार केला आहे. एम वन एक्सचेंजचे प्रवर्तक संदीप महिंद्रा म्हणाले, राज्याच्या एकूणच भरभराटीमध्ये योगदान देण्यासाठी एम एस एम ईंना झटपट, वाजवी दरात आणि योग्य वेळी खेळते भांडवल मिळवून देत त्यांना सक्षम बनवणे हे आमचे लक्ष आहे. राज्य सरकारबरोबर आम्ही केलेल्या सहयोगामुळे एम एस एम ईंच्या आर्थिक वाढीला चालना देण्यात आमचेही योगदान असेल. मुंबईत आणीबाणीचे संकेत, या महिन्यापासून दहा ते वीस टक्के पाणी कपात. सध्या थंडीचा मोसम असला तरी मुंबईकरांवर पाणी संकट घोंगावते. मुंबईची तहान भागवणाऱ्या सात तलावांचा पाणी साठा पाहता मुंबईकरांवर पाणी कपातीचं संकट ओढवले. त्यामुळे मुंबईकरांनो पाणी जरा जपून वापरा. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात तलावातील पाणीसाठा पाहता तो सध्या निम्म्यावर आलाय. गेल्या वर्षी बारा फेब्रुवारीला पाणीसाठा पाहता तब्बल वीस दिवसांचा पाणीसाठा कमी झाल्याचं समोर आलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जर मान्सून सक्रिय होण्यास विलंब झाला तर मुंबई महापालिकेला जून जुलैमध्येही दहा ते वीस टक्के पाणी कपात करावी लागू शकते, अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता या वेळेत पोचावं लागणार परीक्षा केंद्रावर. बारावीची परीक्षा फेब्रुवारी एकवीस पासून सुरू होत आहे. या परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र राज्य मंडळाकडून बावीस जानेवारीपासून ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलं आहे. बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी बोर्डातर्फे यंदा सरमिसळ पद्धत वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे एकच शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या परीक्षा केंद्रांवर क्रमांक असणार आहेत. याआधी विद्यार्थ्यांना पेपर सुरू होण्याच्या आधी दहा मिनिटं अगोदर प्रश्नपत्रिका दिली जायची, पण आता ही पद्धत बंद करून विद्यार्थ्यांना पेपराच्या शेवटी दहा मिनिटांचा वाढीव वेळ देणार आहेत. तसेच पेपर सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांना अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे बंधनकारक आहे. पेपर सुरू झाल्यानंतर आलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू दिले जाणार नाही, अशा सूचना बोर्डाकडून प्रत्येक केंद्रांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर जावे. चव्हाणांच्या जाण्याने केवळ जालन्यात फरक पडेल. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने आम्हाला कोणताही फरक पडणार नाही. काँग्रेस तसा मोठा सागर आहे, एक गेला म्हणजे पक्ष संपत नाही, असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटले आहे. एक जण गेला तर दुसरा येईल, असंही ते म्हणाले. सोबतच राज्यसभेच्या जागेवर याचा कोणताही परिणाम होणार नाही. एका सदस्यावर राज्यसभा अवलंबून नसते. मोठा ग्रुप असता तर फरक पडला असता. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने जालन्यात थोडाफार फटका बसू शकतो. उर्वरित मराठवाड्यामध्ये कोणताही फरक पडणार नाही, असंही दानवे म्हणाले. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या कोणत्या योजना? शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सातत्याने देशातील वातावरण तापत असल्याचं पाहायला मिळत आहे. विविध मागण्यांवरून शेतकरी आक्रमक होताना दिसतात. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे आणि त्यांना मदत व्हावी यासाठी केंद्र सरकारनं विविध योजना सुरू केल्या आहेत. कृषी सिंचन योजना, पंतप्रधान पीक विमा योजना, परंपरागत कृषी विकास योजना, किसान क्रेडिट कार्ड, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना या योजना शेतकऱ्यांसाठी राबवल्या जातात. या योजनेच्या मदतीने सिंचनापासून ते आर्थिक मदतीपर्यंत सर्व काही दिले जाते. त्यांना पीएम किसान अंतर्गत नव्हे तर अनेक योजना अंतर्गतही लाभ मिळतात. रोज फक्त सात रुपयांची गुंतवणूक करा, महिना पाच हजार रुपये मिळवा. तुमच्या वृद्धापकाळाचा आनंद घेण्यासाठी अटल पेन्शन योजनेत गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल. या पेन्शन योजनेत सरकार स्वतः पेन्शनची हमी देते. तुम्ही या योजनेत दररोज थोडी बचत करून गुंतवणूक करू शकता. तुमच्या गुंतवणुकीवर अवलंबून तुम्हाला प्रत्येक महिन्याला हजार ते पाच हजार रुपयेपर्यंत पेन्शन मिळू शकते. ए पी वाय योजनेत गुंतवणूक करण्यासाठी वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्षे निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये गुंतवणूक करून तुम्ही दीड लाख रुपयापर्यंत कर वाचवू शकता. हा कर लाभ आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत दिला जातो. लक्षात ठेवा की आयकर भरणारे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. दिल्लीला जाणारी लाखोंची निकृष्ट सुपारी जप्त. अन्न व औषध विभागाच्या कारवाईला मोठं यश. पांढरकवडा येथील टोल नाक्यावर एफडीएने सापळा लावत ही कारवाई केली, ज्यामध्ये एका ट्रकमधून तब्बल सत्तावीस लाख रुपये किमतीची आणि चोवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव किलोची निकृष्ट दर्जाची सुपारी सापडली आहे. ही सुपारी प्रथमदर्शी निकृष्ट दर्जाची असल्याचे दिसून आले आहे. मात्र त्याबाबतचा अधिकृत तपास आणि अहवाल घेणे आवश्यक आहे. यासाठी सुपारीचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीला पाठवण्यात आले आहे. अहवाल आल्यानंतरच या सुपारीबाबत कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे.
सोनिया गांधी राजस्थानमधून आणि अभिषेक मनु सिंघवी हिमाचलमधून राज्यसभेचे उमेदवार. काँग्रेसच्या उमेदवारांची यादी जाहीर. राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने आज चार उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाधिवक्ता अभिषेक मनु संघवी, डॉक्टर अखिलेश प्रसाद सिंग आणि महाराष्ट्रातील चंद्रकांत हंडोरे यांच्या नावांचा समावेश आहे. राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी राजस्थानातून पक्षाच्या उमेदवार असतील. त्यावेळी अभिषेक मनु सिंघवी हे हिमाचल प्रदेशमधून राज्यसभा निवडणुकीसाठी पक्षाचे उमेदवार असतील. शहीदांचे बलिदान सदैव स्मरणात राहील. पुलवामा हल्ल्याच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान मोदींनी जवानांना वाहिली श्रद्धांजली. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा, श्रीनगर, जम्मू आणि काश्मीर इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या हल्ल्यात जैश ए मोहम्मदचा दहशतवादी आदिल अहमद याने तीनशे पन्नास किलो स्फोटकांनी भरलेली एस यू व्ही बसमध्ये घुसवली. या हल्ल्यात केंद्रीय राखीव दलाचे चाळीस जवान शहीद झाले. पुलवामा दहशतवादी हल्ल्याला आज पाच वर्ष पूर्ण होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहिली. मी पुलवामाच्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांनी आपल्या देशासाठी केलेली सेवा आणि बलिदान नेहमी स्मरणात राहील, असे त्यांनी इंस्टाग्रामवर पोस्ट केले. युपीएससी नागरी सेवा परीक्षा आणि भारतीय वनसेवा परीक्षेसाठी अधिसूचना जारी. प्रिलिम्ससाठी अर्ज सुरू. केंद्रीय लोकसेवा आयोगाने नागरी सेवा परीक्षा आणि भारतीय विदेशी सेवा पूर्व परीक्षेची अधिसूचना काल फे म्हणजेच चौदा फेब्रुवारी रोजी जारी केली. अधिसूचना जारी होताच उमेदवार देय तारखांना ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. U P S C I A S आणि I F S परीक्षा सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी नियुक्त शहरांमध्ये घेतली जाईल. अधिसूचना जारी झाल्यानंतर या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया देखील यू पी एस सीने सुरू केली आहे. अर्ज सुरू केल्यानंतर आता उमेदवार अधिकृत website U P S C dot G O V dot इनवर जाऊन ऑनलाईन माध्यमातून अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकतात. S S C C H S L भरतीच्या अंतिम रिक्त जागा जाहीर झाल्या. आजपर्यंत पर्यायसह प्राधान्य सबमिट करा. कर्मचारी निवड आयोगाने एकत्रित उच्च माध्यमिक स्तर S S C C H S L दोन हजार तेवीस पासून परीक्षेसाठी अंतिम रिक्त जागा जाहीर केल्या आहेत. रिक्त पदांसह आयोगाने S S C C H S L दोन हजार तेवीस पर्यायसह प्राधान्य फॉर्म देखील जारी केला आहे. अधिकृत website S S C dot nic dot इनवर जाऊन उमेदवार आपली पोस्ट प्राधान्ये सबमिट करू शकतात. ऑप्शन सबमिशनची अंतिम तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे.
कोणत्या शेतकऱ्यांना सोळावा हप्ता मिळणार नाही आणि का, इथे कारण जाणून घ्या. तुम्ही चुकीच्या पद्धतीने या योजनेत सामील झाल्यास तुमचा हप्ता अडकून अर्जही रद्द होऊ शकतो. पीएम किसान योजनेअंतर्गत ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. हे काम पूर्ण न केल्यास तुमचा हप्ता अडकू शकतो. तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्राला भेट देऊन ई के वाय सी करून घेऊ शकता. तसेच P M Kisan dot G O V dot in या अधिकृत पोर्टलला भेट देऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता. त्याचबरोबर हप्त्याचा लाभ घेण्यासाठी जमिनीची पडताळणी करणेही आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे हे काम होत नाही त्यांचे हप्ते अडकू शकतात. याशिवाय आधार कार्ड तुमच्या बँक खात्यांशी लिंक असणे आवश्यक आहे. तब्बल चार महिन्यानंतर पी व्ही सिंधूचे धडाक्यात पुनरागमन, चीनला दिला पराभवाचा धक्का. भारतीय महिला बॅडमिंटन संघाने एशियन चॅम्पियनशिपमध्ये दमदार कामगिरी केली. आपल्या पहिल्याच सामन्यात भारतीय महिला संघाने चीनला तीन दोन असा पराभवाचा धक्का दिला. दोन वेळा ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या पी व्ही सिंधूने चार महिन्यानंतर दमदार पुनरागमन करत भारताला सहा वर्षानंतर बाद फेरीत पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. पी व्ही सिंधूने तिच्यापेक्षा चांगली रँकिंग असलेल्या हेन युईचा चाळीस मिनिटांमध्ये एकवीस सतरा आणि एकवीस पंधरा असा पराभव केला. यामुळे भारताला एक शून्य अशी आघाडी मिळाली होती. पी व्ही सिंधू ही दुखापतीमुळे गेले चार महिने बॅडमिंटन कोर्टपासून दूर होती. बाजारात जबरदस्त वसुली. सेन्सेक्स दोनशे अठ्ठ्याहत्तर अंकांनी मजबूत होऊन एकाहत्तर हजार आठशे तेहतीस वर आणि निफ्टी एकवीस हजार आठशे चाळीस वर बंद झाला. शेअर बाजारात काल प्रचंड अस्थिरता दिसून आली. सुरुवातीच्या व्यवहारात बाजारात विक्रीचे वर्चस्व होते. खरेदीदार पुन्हा खालच्या पातळीवर आले आणि शेवटी ते वाढीसह बंद झाले. सेन्सेक्स दोनशे अठ्ठ्याहत्तर अंकांनी मजबूत होऊन एकाहत्तर हजार आठशे तेहतीस वर आणि निफ्टी एकवीस हजार आठशे चाळीस वर बंद झाला. निफ्टी पीएसयू बँक निर्देशकांक तीन पॉईंट पंचवीस टक्के, निफ्टी ऑटोमध्ये एक पॉईंट पाच टक्के आणि तेल आणि वायू निर्देशकांत तीन टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. बँक निफ्टी ही शून्य पॉईंट नऊ टक्क्यांनी वधारला. तर या होत्या पंचवीस फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि पीएम मराठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.